पाथर्डी तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी असून तालुक्यातील येळी येथील दत्ता बडे यांनी हरिभक्तपरायण रामगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहादेव नागरे यांच्या संकल्पनेतून जलक्रांती फाऊंडेशन स्थापन करत या फाउंडेशन माध्यमातून लोकसहभागातून येळी गाव कायमस्वरूपी दुष्काळमुक्त करून राज्यासमोर येळी गावाचे आदर्श मॉडेल ठेवणार असल्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे. तसेच गावातील हरिभक्तपरायण नामदेव महाराज बडे, सरपंच संजय बडे, विजय बडे, लक्ष्मण बडे, सागर बडे, तुषार बडे, देवीदास बडे, राहुल बडे, किशोर बडे, विकास फुंदे, अमोल बडे, संजय बडे मेजर यांचं विशेष सहकार्य लाभत आहे. संकल्प परिपूर्ततेसाठी जलक्रांती फाउंडेशनची स्थापना करण्यात आली आहे. लोकसहभागातून सर्व गावातील नागरिकांना एकत्र आणत येणाऱ्या पर्जन्यमानात येळी गावच्या परिसरातील होणाऱ्या पावसाचा प्रत्येक थेंब जमिनीत जिरवण्यासाठी येळी गावाचा भौगोलिक अभ्यास करून डोंगराच्या माथ्यावर वनतलाव निर्माण करणे, ओढ्याच्या आणि नदीच्या उगमस्थानी प्रत्येक 100 फुटावर LBS बंधारे उभारणे, नदीवर किंवा ओढ्यावर असलेले पाझर तलाव आणि नाले यांच्यातील गाळ काढून पुनर्बांधणी करणे, शिरपूर पॅटर्नप्रमाणे बंधारे 600 फूट उभारणे, गावातील लोकांचं प्रबोधन करून पाणी जिरवण्यासाठी प्रोत्साहन दिलं जाणार असून या उपाययोजना आगामी काळात जलक्रांती फाउंडेशनच्या वतीनं करण्यात येणार आहेत. हरिभक्त रामगिरी महाराज यांच्या सहकार्यानं पाथर्डी तालुक्यात तसेच राज्यात जे गावं आमंत्रित करील त्या गावामध्ये दुष्काळ कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठी जलक्रांती फाउंडेशनच्या माध्यमातून उपाययोजना करण्यात येणार आहेत. तसेच आगामी काळात मुळा धरणाचे पाणी तालुक्यातील दुष्काळग्रस्त गावामध्ये पोहोचवण्यासाठी लोकचळवळ उभी राहणार आहे.
मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या. आज ज्ञानोबाराय तुकोबरायांच्या शब्दानुसार ज्ञानोबाराय तुकोबरायांनी जो संदेश दिला, पाणी आडवा पाणी जिरवा, ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी सांगितलं, तुकोबरायांनी गाथा सांगितलं, तोच विचार घेऊन आमच्या असणाऱ्या गावाचे चेअरमन, आमच्या गावातले असणारे सरपंच, अनेक मान्यवर, आदरणीय महाराष्ट्राचं भूषण, अगदी राळेगण सिद्धीला अण्णाकडे गेल्याच्या नंतर आम्ही तिथपर्यंत जाऊन पोहोचलो आणि तिथलं जे काय पाणी आडवा पाणी जिरवा पाणी फाउंडेशनचा सगळं कार्यक्रम पाहिल्याच्या नंतर मी अशा आमच्या गावाचं असणारं दैवत येळेश्वराच्या चरणी अशी विनंती केली आणि असणारं आपणही पाणी आडवा पाणी जिरवा आपण हे करू शकत नाही का, याच भावनेने आमच्या गावातील असणारे काही तरुण मुलं अगदी त्यांनी अगदी हा असणारा कार्यक्रम राबवला. शेतात जाऊन अगदी छोटे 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 बंधारे केल्याच्या नंतर एका बंधाऱ्याचं पूजन केल्याच्या नंतर अगदी मला समाधान वाटलं आणि त्यांना मी सांगितलं, आपलंच गाव नाही तर परिसरात कोणतंही गाव असो, पाथर्डी तालुका असो, शेवगाव तालुका असो, अगदी सगळ्या लोकांनी हा असणारा आदर्श घेऊन एक असणारं राळेगण सिद्धीप्रमाणे अगदी जलयुक्त याचं काम झालं पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या इथं अगदी जलयुक्ताचं काम भरपूर काही झालेलं आहे, पण अजून जर असणाऱ्या तरुण पोरांना हे सांगितल्याच्या नंतर करू शकतात आणि त्यानुसार आमच्या गावातील तरुण मंडळी अगदी उपस्थित आहेत. भाऊबाबांच्या चरणी येळेश्वराच्या कृपेने दोन्ही तालुक्यात जलयुक्त शिवाराचा असणारा पॅटर्न हा चांगला राबो आणि असणारी याचा सगळ्या शेतकऱ्याला आनंद हो अशी असणारी येळेश्वराच्या.
पाथर्डी तालुका हा भारत स्वतंत्र झाल्यापासून कायमस्वरूपी दुष्काळ तालुका असून आजपर्यंत कधीही 100% दुष्काळ मुक्त या तालुक्यातील एकही गाव झालेलं नाही. आम्ही पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमातून प्रेरणा घेऊन आदरणीय रामगिरी महाराज आमच्या सर्वांच्या श्रद्धास्थान यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक अभियान हाती घेतले आहे. ते अभियान मागील 3 महिन्यापासून चालू होतं. त्याच्यामध्ये बाबांनी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला आम्ही छोटे छोटे बंधारे करायचं काम चालू केलं. एका बंधाऱ्याचं उद्घाटन झाल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की हे काम फार मोठ्या प्रमाणात झाल्याशिवाय कायमस्वरूपी दुष्काळ नष्ट होऊ शकत नाही. त्यासाठी मग बाबांच्या कल्पनेतून, आमचे मित्र नागरिक सरांच्या कल्पनेतून एक अशी कल्पना आली की आपण हे अभियान आपल्या परिसरामध्ये चांगल्या प्रकारे राबवू शकतो, त्यासाठी एक माध्यम पाहिजे. मग आम्ही सर्वांनी मिळून असा एक निर्णय घेतला की जलक्रांती फाऊंडेशन स्थापन करायचं. आदरणीय रामगिरी महाराजांनी त्याची अध्यक्षता निभवायची आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काय करणार आहोत की येळी गावामध्ये पडलेला पावसाचा प्रत्येक थेंब हा गावातच जिरला पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. की तो टेम्पररी दिखाव म्हणून आम्हाला हे काम करायचं नाही आहे. हे काम करताना आम्हाला गावातील जिथं शक्य आहे तिथं पाणी अडवणे हा याचा प्रमुख उद्देश आहे. याच्यामध्ये कुठली स्पर्धा नाही, कुठलं बक्षीस आम्हाला नको आहे, बक्षीस घेण्यासाठी आम्ही हे काम करत नाहीये. आम्हाला जिथं वडा असेल त्या वड्यात 4 दगड मांडले आणि पाणी थांबलं हा आमचा याचा मेन उद्देश आहे. मी या माध्यमातून आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना एक विनंती करतो की आपल्याकडे जर 5 एकर जमीन आहे, 5 एकर जमिनीमध्ये आपण जर चांगल्या प्रकारे बागायती क्षेत्र असेल तर आपल्याला साधारणतः 2 ते 2.5 लाख रुपये उत्पन्न बागायती कापाशीच होतं. पण जर आपल्याला थेंबरही पाणी नाही आणि 10 एकर क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये जमीन पडीक राहिली तर आपल्याला त्याचा काही फायदा होत नाही. तर जलयुक्तच्या माध्यमातून मी अशी विनंती करतो की आपण 5 एकर क्षेत्रापैकी फक्त 1 गुंठा जागा आपण या जलयुक्तासाठी द्या. म्हणजे जागा आपल्याच नावावर राहणार आहे. आपण आपल्या क्षेत्रामध्ये पडलेल्या पावसाचं पाणी जे ते उत्तराच्या दिशेने एक ठिकाणी आणा, एक 15 बाय 15चा खड्डा घ्या. तो खड्डा साधारणतः एक पक्क्या खडकापर्यंत खड्डा घेऊन त्या खड्ड्यामध्ये दगड वाळू मिक्स करा आणि ते भरून घ्या. पाऊस पडल्यानंतर सर्व पाणी त्या खड्ड्याकडे कसं येईल त्या पद्धतीने बांधाची बांधणी करा आणि त्या बांधणीतून पाणी खड्ड्यापर्यंत आलं की ते पाणी आपल्या जमिनीत जिरून आपल्याच विहिरीला त्या पाण्याचा फायदा होणार आहे.
त्यामुळे आपण कायम दुष्काळातून कसे बाहेर पडू यासाठी हे जलक्रांती फाऊंडेशन जे ते महाराष्ट्रभर फिरून वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या मदतीनं कायमस्वरूपीचा पर्याय निवडण्यासाठी छोटे बंधारे, त्याच्यानंतर शिरपूर पॅटर्न, अण्णा हजारेंचं राळेगण सिद्धी, हिवरे बाजार या गावांची पाहणी करून कशा प्रकारे चांगलं काम करता येईल याची माहिती घेणार आहोत. त्यानंतर आत्तापर्यंत भारत स्वतंत्र झाल्यानंतर मुळा धरणाचं पाणी, पैठण धरणाचं पाणी, पैठण ते माजलगाव जवळपास 150 किलोमीटर अंतर आहे, तिथं पाणी मुळा धरणाचं एक्सेस वॉटर जे तिथे पोहोचून त्यांनी तिथे ते कॅनलच्या माध्यमातून त्या धरणात ते पाणी सोडलेलं आहे. तर ते पाणी त्याप्रमाणे मुळा धरणाचं पाणी आपल्या तालुक्याला येऊ शकत नाही का, यासाठी आम्ही रामगिरी महाबांच्या अध्यक्षतेखाली माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही एक निवेदन देणार आहोत की आम्हाला ते पाणी तुम्ही उपलब्ध करून द्यावं.
या ठिकाणी ही जी टीम उपस्थित आहे ही टीम दररोज सकाळी 6 वाजता व्यायामाच्या निमित्ताने या परिसरात येते. चिल्लाळवस्ती येळीचा हा जो परिसर आहे हा परिसर अतिशय सुंदर आणि चांगला आहे, परंतु या ठिकाणी बंधाऱ्याची जी कमतरता आहे ही भरून काढण्यासाठी ही आपली टीम एकत्र येते. सकाळी 6 ते 7:30 या 1.5 तासामध्ये ही टीम दररोज बंधारे बनवण्याचं काम करते. या एक महिन्यामध्ये या टीमने जवळपास 27 बंधारे बांधून पूर्ण केलेले आहेत आणि या टीमचं उद्दिष्ट आहे की येत्या 3 महिन्यामध्ये 111 बंधारे पूर्णपणे बांधून या ग्रामस्थांच्या सुपूर्द केले जातील, लोकार्पण केलं जाईल असं या टीमचा ध्यास आहे. आमची ही टीम जी आहे या टीमला सहकार्य करण्यासाठी आपण सर्वजण ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिलात, महाराज उपस्थित राहिले, त्याबद्दल या संस्थांचे महंत रामगिरी महाराज, त्याचबरोबर बडे महाराज त्यांचे आमच्या या टीमच्या वतीने आम्ही स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
ओके.
विहिरीत पाणी यायसाठी पाणी नाही ना आमच्या विहिरीला, प्यायला पाणी लागतं.
हं.
मग पाणी साठायला लागतं ना बंधारा लांब करतो. हा,
किती तास काम करता दिवसात?
8 तास करतात ना.
हं, बरं.
हा,
हं. आणि हे म्हणजे ओके झालं तुमच्या.
मग पाणी प्यायला नव्हतं म्हणून म्हणले आडावा पाणी, आणि मग बंधारे करायला लागलोच आम्ही.
हं.
प्रतिनिधी अभिजित खंडागळे, MY NEWS, Pathardi.